तुम्ही कधी विचार केलाय का की काहींची त्वचा 40ीतही एकदम टाईट आणि ग्लोईंग कशी दिसते? तर ते collagen मुळे. collagen हे त्वचेसाठी एक डिझायनर फ्रेमवर्क सारखं काम करत असतं. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जसं घराला सिमेंट मजबूती देतं, तसंच collagen आपल्या त्वचेला घट्ट आणि ग्लो देण्याचं काम करतं. आता collagen का महत्वाचं आहे? नंबर 1, इलास्टिसिटी. त्वचेचा लवचिकपणा टिकवून ठेवतं, म्हणजेच त्वचा सैल पडू देत नाही. नंबर 2, अँटी एजिंग. Wrinkles म्हणजे सुरकुते आणि fine lines येऊ देत नाही. नंबर 3, हायड्रेशन. त्वचेचा ओलावा टिकवून ठेवतं आणि नॅचरल ग्लो द्यायला मदत करतं. आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहे, ते म्हणजे collagen. आपल्या शरीरामध्ये collagen वाढवण्यासाठी काय खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे, स्पेशली सप्लिमेंट्स न घेता natural Collagen वाढवायचं असेल तर काय केलं पाहिजे? आपण जेव्हा collagen बद्दल ऐकतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये एकच येतं, ते म्हणजे ते स्किनला हेल्प करतं ग्लो आणण्यासाठी. पण फक्त त्वचेसाठी collagen नाही, तर ते केसांसाठी, मसल स्ट्रेंथनिंगसाठी सुद्धा हेल्प करत असतं. सो तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर Sakshi Barge. मी होलिस्टिकली म्हणजेच होमिओपॅथीच्या मदतीने पेशंट्सला बरे करायला हेल्प करते. आता आपल्या शरीरामध्ये naturally collagen असतं, पण ते एक ठराविक वयानंतर म्हणजेच 25शी नंतर ते कमी व्हायला सुरुवात होते आणि हे पूर्णतः नॅचरल आहे आणि ते प्रत्येकाच्या शरीरामध्ये होत असतं. आता ते टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला नियमितपणे या गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे शरीरामधलं collagen मेंटेन राहील. collagen वाढवण्यासाठी तुम्हाला नियमितपणे या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन सी. सगळ्यांना माहितीच आहे की व्हिटॅमिन सी स्किनसाठी किती महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन सी आणि collagen हे बेस्ट फ्रेंड्सच आहेत. collagen तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे आणि जर व्हिटॅमिन सी कमी असेल तर collagen कसं बनणार? त्यासाठी तुम्हाला व्हिटॅमिन सी असणारी फळं खाल्ली पाहिजेत. तर सगळ्यात जास्त सोर्स असणारा व्हिटॅमिन सी म्हणजेच सिट्रस फ्रूट, ते म्हणजे पेरू, आवळा, डाळिंब, मोसंबी, संत्री, सिमला मिर्च या गोष्टी आपण नियमितपणे खाल्ल्या पाहिजेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रोटीन रिच डाएट. collagen म्हणजे प्रोटीनच आहे. आता आपल्या सगळ्यांचा एक कॉमन गैरसमज आहे, ते म्हणजे प्रोटीन्स ज्यांना जिम करायचे आहे किंवा मसल बिल्डिंगसाठीच फक्त वापरलं पाहिजे. तर असं नाहीये. आपल्या रोजच्या आहारामध्ये प्रोटीन्सचा समावेश असला पाहिजे आणि बहुतांशी वेळा खूप जणांच्या डाएटमध्ये प्रोटीन्स हे नसतात आणि प्रोटीन्स आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा गरजेचं आहे, म्हणजे सांध्यासाठी, मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ, स्किनसाठी, सगळ्यासाठी प्रोटीन खूप गरजेचं आहे. आता काय खायचं आणि किती खायचं? जेवढं वजन तेवढं प्रोटीन्स आपल्याला खाल्लं पाहिजे. उदाहरणार्थ जर 50 kg weight असेल तर 50 ग्रॅम्स प्रोटीन्स आपण घेतले पाहिजे. आता प्रोटीन्स आपल्याला कशातून मिळतात? तर चिकन, मटन, फिश हे हायेस्ट सोर्स आहेत प्रोटीन्सचे. आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी पनीर, कडधान्य, डाळी, नट्स, सीड्स आणि मोरिंगा म्हणजेच शेवगा, त्याचे पानं आणि त्याची पावडर किंवा त्याचं सूप देखील तुम्ही घेऊ शकता. आणखी एक सगळ्यात जास्त महत्त्वाचा सोर्स आहे collagen चा, ते म्हणजे बोन ब्रॉथ.
आता बोन ब्रॉथ म्हणजे काय? तर चिकन, मटन त्यांची जी हाडं आहेत ते खूप वेळ शिजवून त्याच्यापासून एक पौष्टिक सूप तयार केलं जातं, त्यालाच बोन ब्रॉथ असं म्हणतात. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही याचा समावेश नक्की करा, कारण ते collagen चं naturally सोर्स आहे आणि याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, ओमेगा 3 सुद्धा असतात, जे हाडांसाठी देखील खूप गरजेचं आहे. आता हे तर आपण पाहिलं की काय खाल्लं पाहिजे, पण कोणत्या गोष्टी आपल्याला अव्हॉइड करायच्यात ज्या naturally collagen कमी करतात किंवा collagen वाढवण्यासाठी अडथळा येतात. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुगर आणि प्रोसेस फूड. आता साखर ही आपण टाळली पाहिजे, कारण त्याच्यामुळे आपलं collagen कमी तयार होत असतं आणि त्यामुळे त्याचा परिणाम लगेच त्वचेवर दिसून येतो, म्हणजेच Wrinkles, सुरकुत्या यायला सुरू होतं. तुम्ही बघा, जे लोक जास्त साखर खातात त्यांची त्वचा वयापेक्षा जास्त मोठी म्हणजेच म्हातारी दिसायला लागते. दुसरी गोष्ट आपण टाळली पाहिजे ते म्हणजे मैदा, बेकरी प्रोडक्ट्स, कारण त्याच्यामध्ये रिफाईंड कार्बोहायड्रेट्स असतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप आणि स्ट्रेस. झोप ही आपण 7 ते 8 तास घेतली पाहिजे, कारण शरीर collagen हे रात्री बनवतं. त्यामुळे जेवढी जास्त चांगली झोप होईल तेवढं जास्त collagen प्रोडक्शन होत असतं. आणि स्ट्रेस कमी घेतला पाहिजे. स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही योगा आणि मेडिटेशन नक्की केलं पाहिजे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फेस योगा आणि मसाज. त्यामुळे आपल्या त्वचेचं सर्क्युलेशन वाढतं, त्यामुळे collagen वाढवण्यासाठी ते काही अंशी आपल्याला मदत करतं. आणखी एक टिप म्हणजे सनस्क्रीन लावायला विसरू नका, कारण ते बाहेरून collagen ला सुरक्षित ठेवण्याचं काम करत असतं. सो थोडक्यात सांगायचं झालं तर चांगलं खा, भरपूर पाणी घ्या आणि त्वचेची काळजी घ्या. तुमची त्वचा वर्षानुवर्षे तरुण दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये तुमच्या काही शंका असतील किंवा कोणत्या गोष्टीवरती तुम्हाला अजून माझ्याकडून माहिती हवी असेल ते सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.